मलकापूर तालुका कराड येथील बॅकवर्ड क्लास सर्वोदय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आगाशिवनगर येथील पाण्याच्या टाकीचं काम सोसायटीच्या जागेत अनधिकृतपणे सुरू असल्याचा आरोप करत सोसायटीच्या सभासदांनी आज हे काम बंद पाडले. सोसायटीचा सदर कामास विरोध असतानाही मलकापूर नगरपंचायतीकडून हे काम सुरू होतं असा आरोप सभासदांनी केलाय. दरम्यान सदरचं काम बंद करण्यासाठी सोसायटीने नगरपालिकेला यापूर्वी निवेदन दिलं होतं. 15 नोव्हेंबर 2022 रोजी सदरचे पत्र देण्यात आले आहे. परंतु येथील अधिकाऱ्यांनी सोसायटीच्या पत्रास न जुमानता सदरचं काम चालू ठेवल्यानं आज गुरुवारी सकाळी नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर सोसायटीच्या सभासदांनी आक्रमक होत हे काम बंद पाडले. यावेळी 100हून अधिक सभासद उपस्थित होते. सोसायटीचे सचिव शिवाजीराव सन्मुख, शिवसेनेचे अक्षय मोहिते तसेच तानाजी साठे, सर्जेराव साठे, विशाल साठे, आनंदा पाटसुपे, राहुल थोरात, सिकंदर थोरात, नाना कांबळे, सुहास कांबळे, मनीषा कांबळे, जया गाडे, विमल शिलेवंत व अन्य सभासद यावेळी उपस्थित होते.
मी मगाशी बोलले.
इकडं आधीच भरपूर जागा दिलेली आहे हो प्रत्येक कार्यक्रमासाठी आणि आता आम्ही एक इंचही आमच्या सर्व सभासदांच्याकडून एक इंचही जागा देणार नाही.
सोसायटीमध्ये आत्ता नगरपालिकेनं पाण्याच्या टाकीसाठी काम सुरू केलेलं आहे. यापूर्वी आमची परवानगी घ्यायला पाहिजे होती सोसायटीची. पूर्व परवानगी न घेता टेंडर काढलं. कसं काय काढलं टेंडर? सोसायटीला माहीत नाही, चेअरमनला माहीत नाही, सचिवाला माहीत नाही, सभासदांना माहिती नाही आणि काम बरंचसं वरती काढून आणलेले त्यांनी. आणि यापूर्वी त्यांना टपाल देऊन त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला काम बंद करतो आणि परवानगीशिवाय काम सुरू करत नाही. ही सर्व बाब तोंडी त्यांनी ठेवली आणि काम सुरू केले. आज त्याचा उद्रेक म्हणून आज आम्ही त्यांचं काम बंद पाडलेलं आहे. तेव्हा इथून पुढं काम त्यांनी आम्हाला विचारल्याशिवाय करायचं नाही.
सुरती दादा जरा साईडला.